श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. मस्त असं गावाकडलं वातावरण झालं, तुम्ही बघू शकता. आपलं झाड किती छान आलंय, फुलं पण भरपूर लागलेत. मस्त असं वातावरण आहे आणि मी आता डेली ब्लॉगला सुरुवात करते. पूजेसाठी आपण फुलं घेऊया. किती छान झाडं फुलं लागले आहेत. फुलं घेतली मी सगळे, तर आपण आता चला देवपूजा करूया. छान आपली अशी देवपूजा झालेली आहे. इथं भाजी केली, इथं भात टाकलाय, भात भाजी शिजते. आता करायचे चपात्या भाकरी. पोरांचं काय चाललंय बघूया. काय देऊ, काय देऊ, दे, काय देऊ? काय झालं बाळा? भाकरी करते मी. सम्राटनं काय काय कारनामे केले तुम्हाला दाखवते, एकच मिनिट. पिलू, हे कोण केलं इथं? तू का दादानं? कुकू आहे आती, चल. हे बघ बाळानं, हे बघ इथं, तो तिथं. हळद सांडली इथं, पीठ सांड. आणि इथं काय घेऊन बसलाय? काय करतो रे? इकडं बघ, माझ्याकडं, माझ्याकडं बघ, बघू दे इकडं बघू. ऐ एकच नंबर है ना? झालं का? झालं. हां हां, खावा चमच्यानं. ऐक <laughs> अड कुठलं ग? <laughs> खावणी बाळा, पीठ आहे ती, भाकल केल्यावर खावं. आ थू थू कला का छान आहे. तर घरातलं स्वयंपाक ते झाले, आता आम्ही चाललोय रानात. तर चला आज तुम्हाला माझं मी पूर्ण रान दाखवते. तर ही अगदी घरापुढलंच आहे, अंगणापासूनच. तर ही आहे गवत. तर याच्यामध्ये रेड नेपियर, परत फाय जी बुलट, ते काय काय आहे, तीन चार प्रकारचे इथं गवत आहेत. हे बघा, रेड नेपियर पलीकडल्या कडेला आहे, तुम्हाला दिसतंय. ह्याच्यात गाजराचं पण झाड आलंय. आणि इकडं आहे आपलं घर, इथं आपलं ट्रॅक्टर आहे. हे फुलाचे झाडं, हे लिंबाचं झाड, हे आपली गाडी, हे आपलं ब्लोअर असं. हा, हे आपलं, हे बघा बाळ, हे आपला शेवगाचा बाग, यात पेरलेले आहेत शेंगा.
हे बघा आपला शेवगा आणि डाळिंबाचा बाग, त्यामध्ये पेरलेले आहेत शेंगा. शेंगाची चालू आहे खुरपणी. हे आहेत शेताचे कारभारी.
आई
हा
आपलं टायगर उद्या दिवसाला काय
हे आमचे टायगर कारभारी, जे आम्ही नसताना ना आमच्या शेताचं लक्ष ठेवतात.
टायगर
हे झालं. तर हे आहे ना, ह्याच्या पलीकडं खाली पूर्व दिशेला आणखीन एक तुकडा आहे, तिकडं पण जाऊया आपण. ए चल, सम्राटला आत्यापाशी सोडलंय आम्ही आणि आलो इकडं. हे बघा आपला शेवग्याचा बाग, शेवगा आणि डाळिंब. हे आहे ना, याच्या खाली एक तुकडा आहे, तर तुम्हाला मी दाखवते ते पण. ए चल पिल्या. मस्त असं श्रावणचं महिना आलाय, त्यामुळे सगळं हिरवं हिरवं गार आहे. तर हा आपला दुसरा शेवग्याचा बाग. थांब थांब, इकडलं दाखवते ते. हे बघा हा आपला दुसरा शेवग्याचा बाग. हा बघा इथं आपला हा बाग संपला.
आता दुसरा भाग येणार.
त्यानंतर आपला हा परत डाळिंब आणि शेवग्याचा बाग. मी तुम्हाला रोडवरूनच दाखवते कारण इथं लय मोठा खड्डे म्हणजे चारी काढले जाता येत नाही. हे बघा हे पूर्ण. परत ते तिकडं दिसतं ना तुम्हाला, तो पण आपला शेवगा आहे. हे बघा हा पण, हे काय पेरले रे, बाजरी पेरले का मग काय? हे बघा इथं तूर पण पेरले,
ही तूर आहे सगळी,
हे पण आपलंच आहे. आणि परत तिकडं दिसतंय ना तुम्हाला हे हे तुकडं, हे मोठं वालं, हे पण आपलंच आहे. परत इकडं आहे आपलं शेततळं.
इथे हिरवी आहे.
हे बघा पेरणी केल्यापासून मी पहिल्यांदाच आले. तूर हे तर थोडीशी पावसामुळे आपली पेरणी उशिरा झाल्यात. परत आपलं इथलं शेवटचा शेवग्याचा बाग आहे हा. तर हे झालं आपलं घरापासले शेत. तर आपलं गावाकडं पण आणखीन तिकडं अडीच एकर शेवग्याचा बाग आहे. हे बघा पट्टा पद्धत पेरणी केली आहे शेवग्याच्या बागेच्या मध्ये. तर हे तुकडं खूप मोठं आहे. हे खांब दिसतंय ना, ती पलीकडला खांब दिसतंय ना, तिथपर्यंत आहे आपलं हा असंच तुकडं पूर्ण. एवढं छान वाटतंय ना, हा मस्त असं वातावरण. वैतागली होती मी बंद घरात राहून राहून, दार खिडक्या पॅक करून. गावाकडलं वातावरण खूप भारी, एकदम मस्त नॅचरल.
तर चला आपण आता विहिरीकडल्या तिकडलं शेत दाखवते तुम्हाला. बघा आपला शेवगा डाळिंबाचा बाग. हे बघा इथं मी आता कामुण्याचं फुल लावलंय. तर हे असते कामुणे. तर माझ्या माहेरी ह्याच्यामध्ये लाल आणि पिवळाच कलर असते. तर सासरे ह्याच्यात पिवळा बी हाय, गुलाबी बी हाय, केशरी बी हाय. आणि ह्याला कामुण्या म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात सांगा. आमच्याकडे ह्याला चिलार बी म्हणते, चिलारीचं झाड आमच्याकडे म्हणजे माहेरी. आणि समर्थ राजाने तर ह्याला काय काय नाव दिलं, बासुंदीचं झाड. हे बघा मी इथं छान असं फुल लावलंय. तर चला आता तुम्हाला इकडलं हे दाखवते. तर बारीक पाऊस यायला सुरुवात झालेली आहे गावाकडे. आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस, त्याच्या स्पेशल थाळी आहे बघा. मसुरीचं आमटी, भात, भाकरी आणि लोणचं. गावाकडचं मस्त गावरान जेवण.
या की आई काय करते?
शेंगा शेंगा कोळपते, शेंगा शेंगा, भुईमुंगाच्या शेंगा. आले सुट्टीला शनिवार रविवार शेंगा कोळपायला. कशा एक नंबर शेंगा आहेत. तर मी सकाळी म्हणलेली की तुम्हाला खाल्ली बाग दाखवते, तर चला तुम्हाला खाल्ली बाग दाखवते. ही आपलं शेवगा आणि डाळिंब, त्यात पेरलेले आहेत शेंगा. हे बघा आपला खाल्ला बाग, जो आता हे बाग आहे ते आपले आता लवकरच हिला धरायचंय. तर रानात आले, छान अशी कवळी कवळी मला तांदळाची भाजी दिसलेली आहे. तर मी आता तांदळाची भाजी घेते, तुम्हाला दाखवते.
एनिवर्सरी निमित्त आम्ही तर आत्ता आलेलो आहे आम्ही गावाकडून येते गणपतीच्या मंदिरामध्ये. कुठं आले? गणुल्याकडं आले. सम्राट मस्त खेळतोय समर्थ. आता आलेला आहे आम्ही अंबाबाई मंदिरामध्ये. इथं आहे डिकमली, इकडे एक आहे. अंबाबाई मंदिरात दर्शन घेतलं. आता जाऊया आपल्या घराकडे. पिलू चला चला, जे केलं.
तर घरी येऊन केली दीपपूजा. तर जे काही दिवे होते ते फुलं आणले झाडाचे खालून, दिवेची छान अशी रांगोळी काढली आणि केलेली आहे दीपपूजा, बघू शकता तुम्ही. तर असा होता आजचा आपला छोटासा ब्लॉग. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.